शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सु पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शिरपेसाठी भर घालणारी विमा रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली आहे. तर बातमी ही सोलापूर जिल्ह्यातून येत आहे. या जिल्ह्यामु यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची रेषा उमटली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप आपण आता एक लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जमा यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची रेषा उमटलेली दिसून येत आहे. तर खरीप दोन हजार हंगा खरीप दोन हजार चोवीसमधील प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते दोन हजार तेवीसमध्ये. तर अशावेळी पंतप्रधान प्रधानमंत्री पिका पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोठी दिलासा मिळणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सहा लाख शहात्तर हजार तीनशे अकरा शेतकऱ्यांनी पाच लाख तेवीस हजार एकशे सतरा हेक्टर पीक क्षेत्रासाठी विमा भरला होता. तर शेतकरी मित्रांनो, यातील एक लाख नव्वद हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण एकशे तेरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची रक्कम जमा करण्यात आली होती. तर ही रक्कम मका, बाजरी आणि सोयाबीन या पिकासाठी पीक विमा कंपनीकडून देण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी प्रतिकूल परिस्थिती अनुषंगाने जिल्हा जिल्हा अधिकाऱ्यांनी अधिसूचना कडून अधिसूचना काढून पंचवीस टक्के अग्रिम अग्रिम नुकसान भरपाई देण्याची पीक विमा कंपनीला आदेश दिला होता. तर या आदेशानुसार जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकाऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे पुरवठा पुरावा केला होता. त्यामुळे मका, सोयाबीन आणि बाजरी या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या हस्तांतरित करण्यात आली आहे. तर नुकसान भरपाईची रक्कम कमी पडल्यास शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला समोर जावे लागते. तर अशावेळी शासनाच्या पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर कडक परिश्रम करूनही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान भर सहन करावं लागतं. तर अशावेळी शासनाकडून येणारी मदत शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे शि शिरपे शिरपेचात भरत घातली आहे. तर शेतकऱ्यांच्या शेतकरी हिताक्ष हिताक्षक धोरणामुळे शेतकरी वर्गात आशावाद अशी निर्माण झालेला आहे. तर शेतकरी पिढे पिढ्यानपिढ्या शेतीवर अवलंबून आहे. तर अशावेळी शासनाकडून शासनाकडून येणाऱ्या विविध योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळतो. याचबरोबर शासनामार्फत विविध शेतकरी कल्याणकारी योजना राबविल्या जात आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांचे दैनंदिन जीवन सुखकर होण्यास मदत होते. तर या नवीन आर्थिक वर्षात सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला चांगली पीक विमा आणि शासनाकडून नेहमीप्रमाणे प पाठबळ मिळत राहावे अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाची मूल्यमजुरी करणे हा सरकारच्या पार्श्वभूमीवर प्रामुख्याने उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तर पाहिलेलंच आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीसमध्ये सहा लाख शहात्तर हजार तीनशे अकरा शेतकऱ्यांनी पाच लाख ते वीस हजार एकशे सतरा हेक्टर पीक क्षेत्रासाठी पीक विमा भरला आहे. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईची रक्कम जी आहे पडल्यास शेतकऱ्यांची आर्थिक संकटाला समोर जावे लागते. तर अशावेळी शासनाच्या पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळते. तर कडक पश परिश्रम करूनही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागते. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा हे आता या महिन्यामध्ये जमा होणार अशी अपेक्षा आपल्या शेतकऱ्याकडून होणार होत आहे. तर सोलापूर जिल्ह्यातनी सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातनी महाराष्ट्रातनीही पीक विमा मिळू शकते अशी अद्याप अशी बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जाता वेळेस लाईक करा. तर भेटू शेतकरी मित्रांनो दुसऱ्या.